आज मी मसाले वांगी बनवणार आहे, तर त्यासाठी सर्वात आधी मी तेल गरम करून घेतलं, जिरं मोहरी घातली, सोबतच कांदा घातला आहे. कांद्याला चांगलं लालसर असं शिजू देते. कांदा चांगला शिजला, रंग बदलला, थोडा लालसर झाला की मी त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट पण छान शिजू देणार आहे. चांगला असा सुगंध यायला लागला अद्रक लसूणच्या पेस्टचा आणि कांद्याचा की नंतर मी त्यामध्ये बेसिक मसाले ॲड करणार आहे. बेसिक मसाले म्हणजे आपले डेलीचे जे असते. यामध्ये मी आता टाकणार आहे धने पावडर, हळद, लाल तिखट आणि क थोडी कस्तुरी मेथी. मसाले अगदी फक्त दोन मिनिट असे शिजू देते. मसाले थोडे शिजले की त्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकते. टोमॅटोसोबतच मी त्यामध्ये थोडं मीठ पण घालते. मीठ टाकलं की टोमॅटो लवकर शिजून येतात. आणि माझी नेहमीच वांग्याच्या भाजीमध्ये साखर घालते. साखर घातली की वांग्याचा जो थोडा कडसरपणा असतो तो कमी होतो, म्हणून मी पण थोडी, जास्त नाही पण चिमटभर तरी मी त्यामध्ये साखर घालते. आता मी हा मसाला चांगला शिजू देणार आहे. इथे टोमॅटो पण चांगले शिजले आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते दोन चमचे आणि ह्याला चांगलं परतून घेते. आता हा मसाला मी चांगला शिजू देणार आहे भरपूर वेळपर्यंत. जास्तच कोरडा झाला तर यामध्ये आपण थोडं पाणी पण ॲड करू शकतो. खूप जास्त पाणी नाही टाकायचं. थोडं जर कढईला जास्तच लागत असेल तर थोडं पाणी ॲड करू शकतो आपण यामध्ये. मी पण थोडं पाणी टाकलं आहे याला आणि थोडं चांगलं शिजवून घेते. मला अजून मसाला शिजवता शिजवता पाण्याची थोडी गरज वाटली तर यामध्ये मी पुन्हा थोडं पाणी घातलं. मसाला माझा आता चांगल्या रीतीने शिजलेला आहे. आता यामध्ये मी वांगी टाकणार आहे. मसाले वांगेसाठी आपण वांगेच्या चिऱ्या करत नाही. ची वांग्याला फक्त आपण मधून दोन चिरे मारून घेतो आणि त्याचे देठं कापून घेतो आपण थोडे. तर मी पण बघा दोन साईडनी दोन चिरे मारून घेतले आहे आणि त्याचे देठं कापून घेतले आहे. आणि मी मसाल्यामध्ये आता ही वांगी चांगली शिजू देणार आहे. मी आता यामध्ये पाणी नाही घालणार आहे. मी आता हे मसाले वाफेवरच शिजवणार आहे.
वांगे मी मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे वाफेवर. अधूनमधून थोडं त्याला चेक पण करत राहायचं आहे. आता बघते मी वांगे माझे थोडे शिजले आहे वाफेवर, पण अजून पूर्णपणे शिजलेले नाही आहे. आता मी त्यामध्ये पाणी टाकणार आहे. एक ग्लास मी पाणी टाकते आहे भाजीमध्ये. पाणी टाकल्यानंतर रस्सा पण चांगला शिजू द्यायचा आहे. मला खूप पातळसा रस्सा आवडत नाही, तर मी थोडा रस्सा घट्ट होऊ देणार आहे. आणि ही वांगी शिजायला पण थोडा वेळच लागतो, त्यामुळं पाणी मी थोडं जास्तच घातलेलं आहे. आमच्याकडे हिरवी वांगी मिळतात, ती कशी पटकन शिजून जातात, पण ही वांगी तसं नाही आहे. या वांग्यांचं यांना थोडं शिजायला वेळच लागतो, त्यामुळे पाणी पण भरपूर घालते आहे मी. बघा आता वांगी पण बऱ्यापैकी शिजली आहे, पण मला जसा रस्सा पाहिजे अजून तसा झालेला नाही आहे, त्यामुळं मी रस्सा अजून थोडा शिजू देणार आहे, थोडा अजून घट्ट होऊ देणार आहे. त्याकरिता मी त्याला अजून झाकण लावून थोडा वेळ शिजू देते. आता बघा मला जसा पाहिजे तसा रस्सा झालेला आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, आणि डब्यासाठी पण ही भाजी व्यवस्थित झालेली आहे. आणि माझी भाजी इथे वांग्याची तयार आहे.